आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी येस न्यूज चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी येस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात खासदार धैर्यशील माने यांनी 8200 कोटीची विकास कामं केली आहेत. या मतदारसंघात इतक्या मोठ्या प्रमाणात विकास कामं करणारे खासदार धैर्यशील माने यांना मतदार यावेळेला 1 लाखापेक्षा अधिक मताधिक्यानं निवडून देतील असा आशावाद भाजपचे रामचंद्र डांगे यांनी खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ भैरेवाडी इथं व्यक्त केला. याप्रसंगी घरोघरी प्रचारपत्रकं वाटून खासदार धैर्यशील माने यांना निवडून देण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी बोलताना रामचंद्र डांगे म्हणाले की आमची स्पर्धा महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांच्याशी नसून स्वाभिमानीचे संस्थापक राजू शेट्टी यांच्याशी आहे. मोदी यांच्या कार्यकाळामध्ये जागतिक स्तरावर भारताचं स्थान उंचावलंय. गेल्या 10 वर्षामध्ये मोदींनी केलेली विकास कामं हे ट्रीजर असून अजून पिक्चर अजून बाकी आहे असंही त्यांनी यावेळी म्हणाले. ही निवडणूक वार्डाची नाही, पंचायत समितीची नाही, जिल्हा परिषदेची नाही, आमदारकीची नाही, तर या देशाच्या आणि देशाच्या चाव्या कुणाच्या हातात द्यायच्या हे तुमच्या हातात आहे. यामुळे नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी खासदार धैर्यशील माने यांना निवडून द्यावं असं आवाहन केलं. यावेळी माजी नगराध्यक्ष दादासो पाटील, चंद्रकांत जोंग, अक्षय आलासे, उमेश कर्नाळे, प्राध्यापक चंद्रकांत मोरे, रमेश भुजुगडे, रघु नाईक, अण्णासो बंडगर, आयुब खान पठाण, उदय डांगे, शुभम जोंग, सचिन जोंग, बापूसो जोंग, महेंद्र पाटील, आपासो मोहिते, वृषभ डांगे, चंद्रकांत आलासे, महेश निकम, राहुल निकम यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
वर्षे या काँग्रेसच्या राजवटीत झालेलं काम आणि आत्ताच्या नरेंद्र मोदी साहेबांच्या 10 वर्षाच्या झालेल्या कारकिर्दीत जे आर्थिक जे प्रगती झाली, जगामध्ये 11 नंबरला असणारा आपलं भारत देश आज मोदींच्या राज्यामुळं, मोदींच्या कारभारामुळं 5व्या नंबरला ऑल वर्ल्डमध्ये आपण भारताच्या आर्थिक परिस्थिती झाली आहे. आणि 10 वर्षामध्ये झालेले कामं, मग राम मंदिर असो, आपला तलाकचा मुद्दा असो, ते 370 कलम असो, अयोध्या नगरी असो किंवा काशी विश्वेश्वर असो, या ठिकाणी जे मोदीनं केलेलं काम आहे आणि आत्ताच कुठं सुरुवात झालेली आहे. आत्ता मोदी म्हणतात आत्ता आपलं टेलर आहे आणि खरं इथनं पुढं मोदीचं कारभार आपल्या देशात बघायला मिळणार आहे. त्यासाठी आपण ही निवडणूक वार्डातली नाही, ही निवडणूक तालुक्याची नाही, ही निवडणूक देशाची तिजोरीची चावी कुणाच्या हातात देणारी ही इलेक्शन असल्यामुळं आपण सर्व या भागातले नागरिक आम्ही या आता सगळ्या तरुणांनी चंग बांधलाय. कुठल्याही पद्धतीत येणाऱ्या 5 वर्षामध्ये मोदीचे सरकार येणार आणि त्यासाठी 405 हे मोदीचं निश्चित आकडा आहे, तो पास होणार आणि मोदीचं राज्य या ठिकाणी व्यवस्थित चालणार. माझी आत्ता जे विद्यमान खासदार, या खासदाराचं जर आता केलेल्या कामाचा रिपोर्ट बघितला, त्यांचं पुस्तक जर ह्या जनतेनं वाचलं तर लोक म्हणतात कुठं आहे आपले खासदार, कुठं गपते, काही नाही. खासदारनं दिलेला फंड आलेला पैसा बघितला तर या खासदार निश्चितपणे या खेपेला बहुमताने येणार. 1 लाखाच्या आजच्या आज जर इलेक्शन झाले तर 1 लाख मतांना आज आमचे खासदार निश्चितपणे निवडून येतील. आणि हे आता जे तुम्ही म्हणताय ना सर कोण पाटील, आपले सत्यजित पाटील हे तिसऱ्या नंबरला आहे. आमची फाईट राजू शेट्टीमध्ये आणि ह्याच्यामध्ये आहे, तर आमची फाईट सत्यजित बरोबर नाही.